माहिती आहे, परवा दिवशी मी बघितलं ना, मी श्रीरामपूर होतो माझ्या दोन चार दिवस चक्कर.
हं. हं.
मी आता शनिवारी म्हणला त्याला पहिले स्प्रे मला आज करत होता त्याला, मला याला ओल कंडिशन पाहिजे तशी राहणार नाही
हं. हं.
हा नाही, फरक आहे
म्हणून मी त्याला शनिवारीच घेऊन टाकली डायरेक्टली.
मग त्या त्या स्प्रेनंतर तुम्हाला फरक
तो पुढे.
हां, फरक जाणवला ना आपल्याला स्वतः वैयक्तिक वैयक्तिक जाणवलं म्हणजे लगेच मी खुद सांगतो ना.
जाणवला का?
हो
आता आले आले पहिले म्हणजे आता शेंडे सरळ
हा,
हं.
आणि ग्रेनरी
ग्रेनरी ग्रेनरी
आणि हाईटला फरक वाटतोय?
हाईट हाईट हां
हाईट होतो.
स्प्रेच्या आधी हाईट काय होती?
नाही हाईट ठीक आहे ना, हाईट कमी होती थोडी, पण मग हा हे जे शेंडे जे बघण्यात आहे आता आता हे संध्याकाळी उलट चारच्या नंतर तर अजून एकदम सुपर प्लॉट दिसेल अजून.
कमी होती. हं. हिरवागार.
हा, चारच्या नंतर.
आता वाजलेत
आता ऊन आहे, टेम्परेचर किती आहे सध्या तरी त्या टेम्परेचरच्या मानाने तो आता एकदम इतका बेस्ट आता दिसू राहिला आहे.
आता उन्हामुळे ना थोडा प्लॉट हे दिसतो. हा हा,
दोन वाजत आले समजा आता.
हां
दीड महिना झाला समजा.
हं? हा एक सव्वा महिना झाला असेल तरी, एक ते सव्वा महिना.
म्हणजे तुम्ही त्याच्यात ते शंभर रुपयामध्ये चार पंपाच्या ऐवजी तीन पंप केले.
हा नाही, आपला वीस लिटरचा होता ना, पुढीवर आपलं लिहिलेलं होतं.
अच्छा, हां हां, बरोबर. अच्छा, म्हणजे तेच
हा हा
ते बरोबर झालं,
समजा तुम्ही त्याच हिशोबाने केलं.
हा त्या हिशोबाने मी तीन पंपाचंच घेतलं, मी त्याला असं नियोजन केलं.
हं, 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 हं.
आणि याला दुसरी फवारणी अजून कोणती नाही केली आपण, आपलाच पहिला स्प्रे फक्त.
हं. हं.
हे असं झालं पण हे हे आमच्या ह्याच्यात काही बरं का काही काही हा
हम्म, हम्म, हम्म. ते प्रॉब्लेम असं झालेला आहे का, आपलं थोडं प्लॉटवर आहे ना पाणी बसलं नव्हतं, नाही बसल्यामुळे आपलं थोडं दुर्लक्ष होतं आणि आपण आपला पहिला स्प्रे घेतला फक्त याला तणनाशक मारल्याच्या नंतर आपलाच
हं. हं, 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 हं. हं. किती दिवसांनी अंदाजे अंदाजे?
अंदाजे तरी बी आठ दहा दिवस झाले असेल त्या गोष्टीला. पहिले तणनाशक लोक चौथ्या दिवशी घेते, पण आपण तो स्प्रे झालाच नाही आपल्याकडून, खाली ओल नसल्यामुळे.
हां. हं.
तू म्हणे आपला बी औषध.
नाही नाही, ते झालं, पण तणनाशक फवारलं आणि त्याच्यानंतर किती दिवसांनी आपला स्प्रे झाला?
हां दहा दिवस हा खुरपून काढला आपण.
अच्छा, दहा दिवसांनी झाला. तण गेलं सगळं त्यांनी का? असं काही झालं की तण हिरवं झालं काही ठिकाणी?
नाही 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 आपण तणनाशक मारलं चार दिवसांनी लगेच खुरपून घेतला प्लॉट, खत टाकून त्याला पाणी देऊन घेतलं.
नाही झालं ना? हं.
पाणी दिल्यानंतर आपण चार दिवसांनी
आता मला हे सांगा, किती एकर आहे हा प्लॉट?
हा एकच एकर प्लॉट आहे.
एक एकर आहे.
हा
याला कीटकनाशकाची फवारणी नाही, बुरशीनाशकाची नाही, काही नाही, काही नाही.
आपलं
एक एकरला तुम्हाला फवारणीला खर्च किती आला?
आता तुम्ही चारशे वीस रुपयाचं औषध दिलं मला, खतम.
खतम. तेवढ्यामध्ये जय हिंद जय महाराष्ट्र, काहीच नाही.
हा दुसरं काहीच नाही विषय.
आणि स्टिकर त्याच्यासोबत.
हा स्टिकर घेतला आपण त्याच्याबरोबर.
शेतकरी मित्रांनो, हे आहेत भास्कर गायकवाड, राहणार गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हो, गंगापूर, संभाजीनगर.
आणि त्यांच्याच तोंडून तुम्ही ऐकलं आहे की हा कांदा आहे.
हां कांदा लागवडी वीस जानेवारीची.
लागवड केव्हाची ही अंदाजे? थोडा लेट आहे.
हा
वीस जानेवारीची लागवड आहे. आता टेम्परेचर तर चेक करायचं काम नाही, तेच बोलले. आता सध्या भर दुपारी दोन वाजताचा हा प्लॉट आहे आणि याची ग्रीनरी मी याला झूम करतो थोडंसं तुम्हाला दाखवायला.
हम्म हम्म फुल हा प्लॉट आहे सध्या. हां
त्या साईडला जास्त घेतलं या साईडपेक्षा ना.
अरे ते म्हणजे मला स्वतः मी अचाम आहे सध्या आजच्या कंडिशनला प्लॉट.
नाही सांगितले, पहिले मी घेतलं होतं ना.
आणि आता तो आपण तो प्लॉट बघायला जाणार अजून, ते पलीकडे आपल्या एक करेन तो तो प्लॉट बघायला जाणार आहे आहोत आपण.
हां हां हां,
त्याला आपण दुसरी फवारणी दुसरा स्प्रे घेतला तर आपला घेतला नव्हता, तुम्हाला म्हणलं होतं ना मी.
दुसऱ्या कंपनीचं घेतलं. हं.
हा त्याचा दुसरा औषध यूज केलेला आहे आपण त्याला, त्याला एकच स्प्रे झालेला आहे त्याला बी.
तर हां,
हां त्या प्लॉटमध्ये तो ह्या प्लॉटच्या अगोदर लागवड आहे चार दिवस.
बरं.
हां त्याच्यात
आणि अशी अशी अवस्था त्याची आहे नाही आहे?
नाही ग्रीनरी आहे पण हाईट एवढी नाही असं.
हां, एवढी नाही. अच्छा, म्हणजे याच्यात
पातीची हाईट होते या त्या बुरशीनाशकमुळे पातीची हाईट
हां हां
हं, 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 हं.
होते.
पण आपलं जे औषध आहे माझ्या वाटतं ते त्याच्यामध्ये गुळ पावडर आहे.
नाही, गोड पावडर विकायला लागल्यावर अवघड होऊन जाईल मग मला, कारण तुम्ही जर
नाही, मला सेंट सुगंध त्याचा आला.
हा
तुम्ही ती जर पावडर अशी ओपन करून जर कशावर टाकली ना, असा धुराळा झाल्यासारखी उडते ती,
हम्म. हम्म, हम्म.
हो, पाण्यात टाकता वेळेस पण ते असं धुपान होतं.
म्हणजे हा धुपन होतं त्याचं.
हा हो, गुळ नाही इथं, गुळ नाही.
तर मग ते गुळाचं कसं धुपन होईल एवढं? <laughs>
नाही काय असेल ते, पण मला असं वाटलं गुळ पावडर आहे, मला असं वाटलं.
हा
पण मला सांगा आता तुम्ही इत किती वर्षापासून कांदे करतात?
हां, झाले मी कमी कमी पाच एक वर झाले ना मला.
हा
हां हां,
पाच वर्ष पैकी आपण समजा एक दोन तीन वर्षापासून कनेक्टेड आहे, बरोबर?
कनेक्टेड आहे, बरोबर.
एवढ्या स्वस्तात असा कांदा होऊ शकतो असं वाटलं होतं का तुम्हाला?
नाही नाही नाही.
नाही.
हम्म. आता काय आहे माहिती आहे का, काही म्हणण्याची गोष्ट वेगळी आहे, पण आपण स्वतःचा आता करण्यात अनुभव आपण घेतले, आपले पहिले आहे असं आहे.
हं, हं. हां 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 बरोबर बरोबर.
पण आता काही वेळेस आमच्या बी चुका अशा असतात का आणून आमच्याकडून लवकर स्प्रे होत नाही.
हं, हं, हं. नाही ते ठीक आहे, आता ते तुमच्या मागे काम आहे, तुमचा उद्योग तसा आहे, त्याच्यामुळं तो विषय नाही.
काम हा उद्योग तसा आहे असं. तरी बी त्या दिवशी टाईम काढून सकाळी मी पहिले स्प्रे घेऊन टाकला, रात्री पाणी वारा.
झटका मार.
हा
आता भारत भाऊ बरोबर तीच चर्चा चालू होती आमची गाडीवर, म्हणलं ते गायकवाड भाऊन फवारला आहे का नाही काय माहीत म्हणलं भाऊ आता, पण त्यांना असं असं दिलं होतं म्हणलं.
नाही, हो ना हो ना हो ना हो ना.
काय ग्रीनरी बाबा, मी स्वतःही थक्क झालो.
हा नाही, मी स्वतः काय सांगतो,
आमच्या कांद्या नंतर आमच्या कांद्यात सुद्धा ग्रीन
हं. हो हो.
नाही
नाही.
नाही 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 म्हणजे हं, हं, हं.
नाही तरी माझं मी प्लॉट माझं मन नव्हतं लागत, तुम्हाला सांगतो मी, माझं स्वतःचं मन नव्हतं लागत प्लॉटमध्ये करायला.
ला पण तुम्ही चार दिवसाच्या गॅपनंतर आल्यावर आज तुम्हाला दिल
हो,
दोनच दिवस झाले हो, शनिवार आज तिसराच
दोनच दिवस आहे,
हा
दिवस आहे, तुम्हाला सांगतो मी.
तिसरा दिवस अजून तर समजा त्याचा पूर्ण रंग
तिसरा दिवस.
हा, जे दाखवायचं ते आता दाखवा नाही तुम्ही पुढं, ते बाकीचं काय असेल ते असं.
दिसायला अजून त्याची बाकी बाकी आहे. <laughs> म्हणजे फास्ट रिझल्ट आला असं म्हणा.
फास्ट रिझल्ट
हो, फास्ट रिझल्ट
तिसरा दिवस म्हणजे तुम्ही संध्याकाळच्या वेळ संध्याकाळच्या वेळेला फवारलं फवारलं ठीक आहे, म्हणजे
आला असं मला म्हणायचं. तिसरा दिवस आहे. नाही, सकाळी सकाळी. हा तिसरा दिवस त्या हिशोबानेच बोललो आपण.
मग तर तिसरा अजून संपायचा सोमवार आहे.
शनिवार रविवार ना आज सोमवार आहे. हा हम्म
क्या
नाही, त्याचा रिझल्ट
एकदम बेहतर,
हम्म
फास्ट ते पुड्याचा रिझल्ट आहे.
जबरदस्त. हं, हं, हं.
हम्म. <clears throat> जर तुम्ही आज प्लॉट चार पाच वाजता बघितला असता ना, तुम्हाला याच्यापेक्षा अजून सुंदर दिसला असता, तुम्हाला सांगतो.
तर हं, हं. हा दिसतो सा म्हणजे शिराळाचा तो एकदम चांगला आहे
हा,
हा एकदम,
वाटतो.
हिरवागार दिसतो शिराळाचा, एकदम हिरवागार दिसतो.
हा टेम्परेचर कमी झाल्यावर. हम्म.
तर शेतकरी बंधूंनो, हा ड्रीप आणि बेडवरचा कांदा आहे. डा आपला बेड किती फुटाचा आहे हा?
हम्म. हे साडेतीन फुटाचा बेड आहे.
साडेतीन फुटाचा बेड आहे.
हा सिंगल लॅटरल टाकलेले आहे आपण, वीस एम एम.
हं, हं, हं. अच्छा.
मामा यानं पूर्ण भिजत आहे.
हो एक
हा
वीस एम एम
नंबर.
सहा बिलकुल.
तुमच्या वर्षी आपल्याला पाच पाणी भरायचं
मी पाटाचं पाणी सुद्धा या प्लॉटाला लावून दिलं, तिथून पाणी
तर
डायरेक्ट तिथं
कडाला.
आज पाणी गेलं.
हा हम्म. नाही, ग्रीनरी खूप मेंटेन झाली त्याची. आणि प्लॉटमध्ये सरा सध्याच्याच कंडिशनला जीव लागतोय आता. आज एवढं दुपारा टेम्परेचरमध्ये मला सुद्धा नव्हतं वाटत.
चांगला वाटतो. हो हो.
तुम्ही माझ्या त्या शेतातला प्लॉट जर बघितला ना तुम्ही, तरी ते एकदम सुकेल दिसतोय, पण तरी पाहिजे तशी त्याचे कुठं अं, समजा पिवळा पिवळापणा आहे त्याला.
हं, हं. आहे त्याच्यात.
हा अडीच महिना झाला तो प्लॉट समोर.
आणि हा दीड महिन्याचा, सव्वा महिन्याचा.
आपला सव्वा महिन्याचाच आहे कम्प्लिटली आता.
महिना महिना आज
हं.
हा महिना तर सव्वा महिना.
चार दिवस तर वरती झाला.
हा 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 बस.
तर आमचा उद्देश हा आहे शेतकरी बंधूंनो की खर्च कमी झाला पाहिजे शेतकऱ्याचा, आणि त्या दृष्टिकोनातून हे पाऊल उचललं होतं.
हम्म. हा चारशे वीस रुपयात एक एकरचं फवारणी झाली आपली.
भास्कर भाऊ गायकवाड पण फवारणी झाली फक्त.
<laughs> असं आहे.
<laughs> तर यासाठी आम्ही म्हणतोय की बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र.
हम्म, हम्म, हम्म.
पिकासोबत जमिनीची तर काळजी आहेच, पण खिशाची काळजी घेणं आमचं एक आद्य कर्तव्य करायचा आम्ही प्रयत्न करू.
नाही, आता मला ड्रिपचं त्यांच्याकडून घ्यायचं आहे, त्यांना मी बोललेलो होतो, कारण की आता आपल्याला
चला, धन्यवाद.
हो मामा, ह्या बेडला दोन.
हां.